kms news, आपलं कराड, आपला आवाज. माजी मुख्यमंत्री व कराड दक्षिणचे विद्यमान आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या माध्यमातून कराड दक्षिण मतदारसंघातील विविध गावांच्या विकास कामांसाठी 5 कोटी 15 लाख रुपयांचा निधी पृथ्वीराज चव्हाण यांनी मंजूर केला असून काही लोक न केलेल्या कामाचे श्रेय घेऊन गावागावात बॅनरबाजी करत असल्याचा आरोप मनोहर शिंदे यांनी पत्रकार परिषदेत भाजपचे नेते डॉक्टर अतुल भोसले यांच्यावरती केला. काय म्हणाले मनोहर शिंदे पत्रकार परिषदेत, पाहूया.
आदरणीय राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण बाबा, विद्यमान आमदार कराड दक्षिण यांच्या माध्यमातून कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील मंजूर झालेल्या 5 कोटी 15 लाख विकास कामाच्या निधीच्या अनुषंगानं आज या ठिकाणी आपण पत्रकार परिषद घेतलेली आहे. मला आपणाला एवढंच सांगायचं आहे की आज या ठिकाणी या 5 कोटी 15 लाख जे विकास काम मंजूर झालेले आहेत, ही पृथ्वीराज चव्हाण बाबांच्या पत्रव्यवहारावर आणि पाठपुरावर झालेले आहेत. शासनानं जे GR काढलेले आहेत ते सुद्धा मी आपणाला माहिती करता दिलेले आहेत. त्याच्यामध्ये शासनाच्या GRमध्ये माननीय लोकप्रतिनिधींनी सुचवलेल्या मूलभूत सुविधा 25-15 ह्या हेडखाली सर्व कामं मंजूर झालेले आहेत. काही मंडळी विशेषतः खोटं बोल पण रिटून बोल ह्या पद्धती हुशार असणारे अतुल भोसले ह्या कामाचा श्रेय घेण्याचा प्रयत्न करतायत. माझं त्यांना आपल्याला एवढंच सांगणं आहे की जी कामं पृथ्वीराज चव्हाणांनी पाठपुरावा करून मंजूर करून आणलेले आहेत, आपण त्याचं श्रेय घेऊन लोकांची दिशाभूल करू नये. आपण केलेले गेल्या 4.5 वर्षामध्ये केंद्रामध्ये राज्यामध्ये सरकार आपलं आहे, एक तरी एखादं असं मोठं काम उभं केलं असेल ते जनतेपुढं मांडावं. गेल्या 10 वर्षामध्ये कराड शहराचा जो चेहरा मोहरा बदललेला आहे, बाबा केंद्रात मंत्री होते, राज्यात मुख्यमंत्री होते, जो चौफेर विकास होऊन कराडचा चेहरा मोहरा बदलला आहे, त्या विकास विजन असणाऱ्या पृथ्वीराज चव्हाण बाबांचेही विकास काम आहेत. आपण त्या बाबतीमध्ये त्यांचं श्रेय घेऊ नये असं मी आपणाला या ठिकाणी जाहीरपणे आवाहन करतोय.
kms news, आपलं कराड, आपला आवाज.